बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news TV.
भाजपामध्ये आले आणि भाजपातलं त्यांचं दुकान बंद पडल्यामुळं त्यांना राष्ट्रवादीकडे जावं लागलं आणि त्यामुळे हे टिप्पणी करत आहेत. त्यामुळे माझी भाजपाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा भाजपाचा ताकद देणारा घटक आहे, या पक्षाची ताकद आहे. बूथचा कार्यकर्ता म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. आणि जर भाजपासोबत कोणी बेईमानी करत असेल, आपल्याच मतावर निवडून येऊन आपलं राजकारण मोठं करून पुन्हा आपल्या फायद्यासाठी पक्ष बदलून दुसरा पक्षात जातो आणि तिथून पुन्हा आपल्यावर टिप्पणी करत असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये यांनी उभा केलेल्या सर्व माणसांना भाजपाचा कार्यकर्ता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, याचाही विश्वास मला या ठिकाणी आहे. यांनी जेवढे माणसं उभं करतील मित्र हो, या सर्व माणसांना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पराभूत केलं पाहिजे असा निर्धार आजच्या या सभेमध्ये आपण सर्वांनी केला पाहिजे. विधानसभेच्या निवडणुकीला मी पोटनिवडणुका निवडणुकीला या ठिकाणी होतो आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होता, त्यांचा मी प्रचार केला, कारण मी भाजपाचा आमदार होतो. परंतु जेव्हा निवडणुकीचा निकाल आला, जितेशजी आपण जिंकलात काँग्रेसकडून, आणि आमच्या काही देगलूरमधल्या मित्रांनी मला फोन करून सांगितलं की आमदार साहेब तुमचं मुखेडचं पार्सल आम्ही मुखेडला परत पाठवून दिलेलं आहे. त्यांच्याबद्दल आता मला टिप्पणी करायची नाही, ती निवडणूक होऊन गेली, पण आता आमच्या मुखेडचं अजून एक पार्सल हे तुमच्या देगलूरमध्ये आता आहे आणि ते सुद्धा आता राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट घेऊन उभा राहणार आहे. माझी विनंती आहे, आपण या ठिकाणी पालून पोसून मोठं केलं, त्यांना ताकदवर दिली, आता देगलूरमध्ये चांगले कार्यकर्ते तयार झालेले आहेत, त्यामुळं आता शेवटचं उरलेलं हे मुखेडचं पार्सल सुद्धा आता आम्हाला परत या निवडणुकीमध्ये आपण मुखेडमध्ये पाठवावं अशी एक विनंती मी सर्व देगलूरवासियांना या ठिकाणी करतो. आणि जितेश अंतापूरकर माझे लहान बंधू यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आगामी निवडणुकीमध्ये यश संपादन करील अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.